हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळचं वातावरण पाहून घ्या. आज असं एकदम मस्त ऊन तपू राहिलं आणि अशी हवा सुटली, थंडी थंडी थंडीची हवा. आज जरासं मला चांगलं वाटू राहिलं सर्दीच्या ना. बकऱ्याला चारा गिरा लावला आणि आता करायचं आहे मला ब्रश. ब्रश राहिला अजून आणि लागायचं आहे बायाच्या तयारी. आणि तरी अजून आमच्या डोंबडीचं दूध काढायचं राहिलं. चला मग पहिले ब्रश घेतो करून आणि मग घेतो डोंबडीचं दूध काढून. चला मग आज घेतो दाणे काढून. बसल्या बसल्या मस्त उन्हात. आईले म्हटलं बकरी धर आज धुतो, तर आई म्हणते की थांबव अजून काही टाइम नाही झाला. आई आज घरीच आहे. आईनं आणल्या नख्या वावरातून सडेल.
फोन ला बरं.
कोणाले?
त्या संत्याच्या खाऱ्या पडल्या. फोन ला बरं देवी ठेवून त्या हॉटेलवर ठेवल्या कापसावाल्याच्या जातं का?
कुठे? हो का? चल बाई, आम्ही दाणे काढून घेतो. आणि आमच्या आई निसते कापूस सडेल सुडेल बोंड्या. ते आता स्वयंपाकही चालू आहे मग.
नाही बा, आता करतो.
भाजी काय आहे? मटन. ओ my, हो आज बुधवार आहे नाही?
हं.
कर बाई मटन मग आज. आम्ही काढतो दाणे. हान त्याला हान, अतिच खाणं येऊ राहिलं त्याला.
अरे
हा इकडे बांधलं की खात नाही.
हे हे
हा इकडे
हे तिकडे यात इशे पुढे गे मायसारखंच होतं.
कसं गुंडाळ गांडा
हा हे तिकडे.
दाणे काढायला बसली, बांधलं तर चारा खात नाही. आणि अति रुंगे रांगाय करू राहिला, दाणे नाही काढू देऊ राहिला बिचारा. माई सर्दी लागली बापा आईले. आई करू राहिली खुंग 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 खुंग. आईच्या सत्रीत घुसू घुसू. चला दाणे झाले काढला, आता पितो चहा. मला म्हणे की नाही एवढी कशी सर्दी येते हो माय तुले. आता म्हणते की गोळी आण बाबू, मी द- गोळी घेतो. जरासा हलगर्जीपणा केला की असे कामं पडतात. अजून चहा राहायला घ्यायचा, बकरी राहिली धुयाची, बकऱ्याचे सगळे कामं राहिले. पण आता पहिले चहा घेतो घेऊन. दादाचं जेवण बिवण तर झालं, पण सगळे कामं करावं लागतील घाई गडबडीनं. पिलं राहिले पाजायचे. आता चहा शिजते का नाही लवकर. सकाळून पासून लागा लागते काळजी काळजी न, तवा कुठे बकरं सुटायच्या टायमावर होते सगळं. आणि असा आजच्या सारखा हलगर्जीपणा केला की झालं का. दोन दिवस झाले बकरी नाही धुतली, आता जराशी कडक पडली ते तुला धुतो म्हणलं. आई घरी आहे तर आई नाही गोट घेऊ राहिली. आई म्हणते मी अंग टाकतो, आईले सर्दी झाली.
उद्या ना.
चष्मा राहिला का ठेवायचा? ती सर्दीची गोळी आहे का?
हा.
मला नाही सांगितलं मग.
नाही आता माहिती घेत नाही घेत बाई. हा, माय घ्या.
गोळी कोणाला नाही घ्या वाटत. उशीर झाला आज, बुडा ते कल्ला कोकणाही चिपकून आणले बिचारीनं.
मग होतीन ते.
हे अति लागेल आहे ना बाई, तरी जास्त अशी काही हे नाही झाली यावर काय की.
नाही. नाही आहे ना.
अरे अरे, हे असं शेपूट झटकलं की अंगाचा वास येतो सगळा.
आमच्या नाही ना. हा. बाई, तो चष्मा ठेव वर रूपा. हा, याच्याजवळ आहे. कोणी पाय देईन ते गोण्याने आणि चष्मा ठेव. हा हा कॅमेरा एकान दोन टपरा चेक करतो बकरी.
आता हे सध्या ट्रेनिंग हाय, तू का तर मला थोडी एवढं जमते. बस बस, सोड. मस्त गरम असते ते. सारखी झाली तर
मागून वा गप्पल तिथला.
गप्पल तिथं लाव देते का ते? एवढी हे आहे का? एक आहे, एवढी शायनी असती ते तर काय ले तिनं कान धरा लागले असते तिचे. चला चला, प्याव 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 दूध. पाजईले पाज यायले पाज. जाय हो. गेल्या सगळ्या बकऱ्या, केले सगळे कामधंदे पटापट उरकून घेतले आज. आता राहिली फक्त झाडझूड. हे झाडझूड करून घेतो आणि मग पाहतो स्वयंपाकाचं काय आहे तर. घरादाराची झाडझूड, पहिलाले पाणी पाजून झालं ना. आज म्हणलं कपडे लत्ते नाही झाले आज, कारण की आज म्हणलं किती कपडे धुतले जेव्हा जेवण करायच्या पहिले तरी कपडे काही सुकत नाही. तर म्हणलं घेतो आज जेवण करून लवकरच, कारण की रात्रीची आहे भाजी मटण. <laughs> तर मग आता पहिले जेवण करून घेतो, मग नंतर धुतो कपडे. रात्री बनवलं होतं मटण. रात्रीची लय गडबड असते भाजी भाकर करायची, म्हणून काही दा दाखवलं नाही तुम्हाला. आता सकाळी ते उरलं, हे एवढं घेतो आता खाऊन आणि मग बाकीचे कामं करतो. कपडे धुवायचे राहिले, भांडे घासायचे राहिले अजून. पहिले आज जेवणच. जेवण झालं मस्त आणि बोल बोलता भांडेही घासून घेतले.
आता राहिले फक्त कपडे. आणि आज का दिवसभर मला भांडेन कपडे खाणं पिणंच पुरते का काय काय माहीत. मला मग एवढे कपडे भिजू घातले मी, मस्त कपडे घेतो धुवून. <coughs> तरी आज जरा लवकरच झाले काम उरकले. आणि आमची आई खूप खा पडेल आहे सर्दीनं, अंगावर घेऊन झोपेल आहे बाहेरच. आई तर अजून झोपेल. आई उठ ना,
हो. नाही चालते.
अंग गरम झालं का लय?
हो ना.
हो दे. हो वाकय टाक ना मग त्याच्यावर, देऊ का टाकून?
नाही टाकून.
<coughs> बकरे आता टाइम झाला आता.
हो ना, बकऱ्या बांधल्या की
ती शेंगा उकडू खाता का?
नाही
आ
नाही नाही.
जाऊ दे मग, नाही उकडत मी बी. रात्रीच निसून बिसून ठेवले आई ना उकडून खायासाठी. तब्येत बरोबर नाही तर दिवसभराची झोपेला. साडेचार झाले तरी अजून बकऱ्या नाही आल्या. बाहेरचं झाडून काढायचं राहिलं, बाहेरचं झाडून काढून घेतो पहिले आता. आणि आईले आणतो कुटार जाव करायले. आई तर आमची अजून झोपेलच आहे, सर्दीनं खा खूप पडली. <coughs> चहा पाणी तर घेवा. झाली सगळी झाडझूड बाहेरची, बैलाले पाणी पाजलं, चारा नाही टाकला फक्त आता. आता लावतो आमच्या बैले अलप, चरूनही आली ते आणि अलपही लावतो, म्हणजे दोन दोन पिला तिला दूध कमी नाही पडलं पाहिजे.
यायले टाकलं.
एवढा नाही तू आई, हा टाकू का त्याला मी? किती वेळचा चहा ठेवला पण अजून चहा आले उखई नाही. सगळं पसारा काढला बाहेर, सगळं झालं, अजून चहा आले उखई नाही. का चहाच लय मोठा झाला काय माहित. हो चहाच लय मोठा व्हायलाय. आज एकतीस डिसेंबर, आता कोणी खात असेल मटण आणि कोणी करते पार्ट्या, पण आमचं काय नाही, आमचं जे आहे ते आहेच. आमच्या घरी बनणार आहे आज दाणे भात, ना मटण ना पार्टी. चहा शिजू राहिला मस्त. आज जरासा उशिरा चहा ठेवला, संध्याकाळी स्वयंपाक करायचा होता म्हणून मी म्हटलं चहा ठेवला तर तीच स्वयंपाक केला की बरं राहते जरासं. दोन दोन वेळ मला बसावं नाही वाटत चुलीजवळ, म्हणून जरासा उशिरा चहा ठेवला. आणि दादा मग आता मी सध्या आता चहा पितो मस्त आणि करतो दाणे भात.
आज बुधवार होता, म्हणाले दादानं वांगे आणले गावभर, पण आलूच नाही आणले. आज दाणे भातात आलू बी नाही. सांगा, पार्टीचं तर दूरच राहिलं, पण दाणे भात करायला आलू बी नाही. चहा शिजेलो, चहा शिजायचं नाव नाही घेऊ राहिला. थंडी चालू झाली. मस्त करून घेतो दाणे भात जरासा. आणि आज म्हटलं स्वयंपाक करा, मग तो सकाळी उरते. आणि सकाळचा स संध्याकाळचा केला की सकाळी खावा लागते. तर उद्या आहे नवीन वर्ष. नवीन वर्षात म्हटलं नवीनच वर्षात स्वयंपाक करू, नवीन वर्षात जेवण करू, म्हणून त्यासाठी बनवणार आहे आज मी दाणे भात. दाणे भातही उरते म्हणा, तरी जुन्या वर्षातलं चालते जरासं जे आहे ते. दाणे भात घेऊन जाणार आहो मी नवीन वर्षात आणि भाजी पोळी बनवणार आहो नवीनच वर्षात. चला मग, चहा शिजला आपला मस्त, चहा शिजला मस्त. चहा घेऊन घेतो आणि करून घेतो दाणे भात. उद्या दाखवतोच तुम्हाला दाणे भात, <coughs> कारण उलचक करायला घेतलं की लय जास्त होते मायकून, ते काही संपत नाही मग रातच्या रातीतून. हो, आत्ता आलं उत्सव चहा आले बा पांडा बाग. चला तर मग मी आता चहा घेतो, दाणे भात करून घेतो. तुम्ही पहा व्हिडिओ. नवीन चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.